मला ना आज आईवडिलांना सांगायचं आहे की जर तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी जर व्हिडिओ वगैरे काढत असेल तर त्यांना काढून द्या. म्हणजे असं नाही सांगत की चांगलं कॉन्टेंट काढा किंवा कोणाबद्दल किंवा काय कोणाबद्दल सांगा किंवा काहीतरी व्हिडिओ चांगले काढा, पण असं मी सांगत नाही की तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ त्यांना काढायला नका लावू, त्यांना काढू दे. कारण की प्रत्येकाचं ते ड्रीम असतं, मुलगा असो किंवा मुलगी असो, पण प्रत्येकाला वाटतं की आपण पण मोठा कॉन्टेंट क्रिएटर व्हावा, असं प्रत्येकाचं स्वप्न आहे. तर मला आईवडिलांना एकच सांगायचं की त्यांना त्यांचं त्यांचं ड्रीम पूर्ण करणे आणि मुलांना आणि मुलींना पण एकच सांगायचं आहे की आपलं जे घरचं कर्तव्य आहे ना, जे घरचं काम आहे ना, त्याच्यापासून नाही नाही सांगायचं आणि व्हिडिओच्याच मागं राहायचं नाही, तर दोन्ही कामं करायची. आणि मग मला सगळ्यांना हेच आव्हान आहे की आईवडिलांसाठी तरी की त्यांना त्यांचे ते व्हिडिओ व्हिडिओ काढून द्यायचं, कारण की ते एक जाम मोठं स्वप्न बघायला असतं की माझे पण व्हिडिओ असावे किंवा मी पण फेमस असावं. मला आईवडिलांना एकच सांगायचं आहे की प्लीज त्यांना व्हिडिओ काढू द्या. आणि जर तुम्हाला काय वेगळं वाटत असेल तर आपलं कमेंट सेक्शन खाली आहे, प्लीज कमेंट करा.